नाशिक पूर्वमधून असंख्य महिलांचा वंचित बहुजन महिला आघाडीमध्ये प्रवेश. नाशिक जिल्हा वंचित बहुजन महिला आघाडीच्या अध्यक्षा उर्मिलाताई गायकवाड, नाशिक शहर अध्यक्षा रेखाताई देवरे तसेच नाशिक शहर महासचिव सरलाताई दिवे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उत्तर महाराष्ट्र सदस्य पंडित नेटावटे, संतोष जाधव, सविताताई जाधव यांच्या मुलाच्या सहकार्याने नाशिक पूर्व मतदार SC, NT, VJ, OBC आणि सर्वसाधारण गटातून असंख्य महिलांनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन महिला आघाडी या पक्षामध्ये प्रवेश करून यंदाच्या होणाऱ्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये वंचित बहुजन महिला आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी निवडून देण्याचे आश्वासन दिले आहे.
मला महिलांना एवढं सांगायचं आहे का आज आपल्या ज्या नाशिक पूर्वमधून ज्या पवारताई आहेत, त्यांनी नाशिक पूर्व अध्यक्षपद आम्ही आज त्यांना तिथं दिलेलं आहे आणि आम्हाला त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की वंचित बहुजन महिला आघाडी ही त्यांनी नाशिक पूर्वमधून पूर्णपणे महिलांपर्यंत पोचून येणाऱ्या नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून वंचित बहुजन महिला आघाडीच्या माध्यमातून आपल्याला तिथं नगरपालिका ही निवडणुकीच्या याच्यामधून आपण ज्याही महिला उभ्या करू त्यांच्या पाठीमागे त्यांनी एकदम ताकदीने उभं राहिलं पाहिजे आणि आपण महिलांपर्यंत वंचित बहुजन आघाडी पोहोचवण्याचं काम तसेच बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्याचे काम आजच्या या महिला आघाडीने केलं पाहिजे नाशिकमधून. एवढंच मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून ताईंना सांगेल. तसेच मी आजच्या ज्या ज्या महिलांनी पक्षप्रवेश केला, ज्या VJNT, NT, ST अशा अनेक वंचित शोषित महिलांनी जो पक्षप्रवेश केला त्यांना मी वंचित बहुजन महिला आघाडी नाशिक जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा पण देते आणि त्यांचं आज वंचित बहुजन आघाडीमध्ये
या प्रसंगी उपस्थित मान्यवरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाची प्रत देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नाशिक पूर्व मतदारसंघातून नंदा पवार यांची वंचित बहुजन महिला आघाडीच्या अध्यक्षा या पदावर नियुक्ती करण्यात आली असून या प्रसंगी प्रीती ससाणे, कमल मते, जिजा रणशिंगे, पूजा बाबर, अमृता परळीकर, सुधा घोडेस्वार यांच्यासह असंख्य महिलांनी वंचित बहुजन महिला आघाडी पक्षामध्ये प्रवेश करून नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन महिला आघाडीला पाठिंबा दर्शविला आहे.